वैशाख पौर्णिमा, ज्याला आपण बुद्ध पौर्णिमा असेही म्हणतो, हा बौद्ध धर्मातील सर्वात महत्त्वाचा सण आहे. हा भगवान गौतम बुद्धांचा जन्म, ज्ञानप्राप्ती आणि महापरिनिर्वाण याचा स्मरण दिन आहे. हा उत्सव गुरुवार तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी आज साजरा केला जाणार आहे. यावर्षी बुद्ध पौर्णिमेला आदित्य योग आणि गजलक्ष्मी योग यासारखे अनेक शुभयोग तयार होत आहेत. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी केवळ भगवान बुद्धांचीच पूजा केली जात नाही, तर देवी लक्ष्मीची उपासना देखील धन आणि समृद्धी मिळवण्यासाठी विशेष फलदायी मानली जाते. पौर्णिमेच्या दिवशी घरात काही विशेष उपाय केल्याने तुम्हाला त्याचे लाभ देखील होत असतात. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला आज गुरुवारी आलेल्या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी घराबाहेर ही एक वस्तू फेकायची आहे. ही वस्तू घराबाहेर फेकल्यामुळे तुमच्या घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होणार आहे. त्यांना काही दोष असतील, त्यांच्या मार्गामध्ये सतत अडचणी येत असतील, विघ्न, संकट, बाधा त्यांच्यावरती सतत येत असतील तर त्या संपूर्णपणे नष्ट होतील असा हा उपाय आहे. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, जी वस्तू घराबाहेर फेकायची आहे ती कोणती आहे, याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो नेमका कशासाठी करायचा आहे. तसं तर अमावस्या आणि पौर्णिमेच्या वेळेस समुद्राला देखील भरती ओहोटी येते. अगदी त्याच प्रकारे मानवी शरीराच्या बाबतीत सांगायचं झालं तर पौर्णिमा आणि अमावस्येच्या वेळेस मानवी शरीरातील पाण्याची पातळी जी आहे ती कमी अधिक होत असते आणि त्याचाच परिणाम आपल्या शरीरावरती होतो, आपल्या मानसिक आरोग्यावरती देखील होतो. जसं की आपल्या घरात असलेली लहान किंवा मोठी मुलं सतत चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत. घरामध्ये असलेली करती व्यक्ती बाहेरून आल्याबरोबर कुटुंबातील सदस्यांवर चिडचिड करत असेल, रागराग करत असेल तर याचाच अर्थ त्याला काहीतरी दोष आहेत किंवा बाहेरील नकारात्मकता किंवा त्याच्या शरीरात असलेली पाण्याची पातळी जी आहे ती कमी अधिक झालेली असेल तरी देखील त्याचा थेट परिणाम त्याच्या मानसिक आरोग्यावरती होतो. यासोबतच बऱ्याचदा इच्छा नसतानाही अशा काही ठिकाणी आपल्याला जावं लागतं जिथे गेल्यानंतर तिथली नकारात्मकता आपल्यासोबत आपल्या घरामध्ये येते. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर हॉस्पिटल्स असतील किंवा स्मशानभूमी असेल किंवा इतर काही ठिकाणं असतात जिथे खूप नकारात्मकता भरलेली असते. तिथे गेल्यानंतर आपण सकारात्मकतेने जरी गेलो तर तिथे असलेली नकारात्मक शक्ती किंवा नकारात्मक ऊर्जा आपल्यावरती संक्रमण करते आणि त्याचा प्रभाव कुठे ना कुठेतरी आपल्या आरोग्यावरती होतो, शरीरावर म्हणा किंवा मनावरती होतो आणि मग ह्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडू लागतात.
जसं की घरामध्ये काहीही कारण नसताना भांडण तंटे होणं, सतत मुलांवरती चिडचिड करणं, लहान मुलं असतील तर ते किरकिर करतात, मोठी मुलं असतील तर ते हट्टीपणा करतात, मोबाईलचं व्यसन त्यांना लागलेलं असतं, घरातल्यांचं ऐकत नाहीत, व्यवस्थित खात पित नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही. तर ही नकारात्मकता तुमच्या मुलांच्या भोवती, घरातील कर्त्या व्यक्तींच्या भोवती असेल तर ती संपूर्णपणे नष्ट व्हावी यासाठी काही विशिष्ट तिथींवरती, जसं की पौर्णिमा असेल, अमावस्या असेल, या तिथींवरती जर आपण हे उपाय केले तर आपल्याला त्याचा लाभ होतो. तर आता हा जो उपाय आपल्याला करायचा आहे अगदी एक वर्षाच्या मुलापासून ते मोठ्यांपर्यंत तुम्हाला करता येणार आहे. संध्याकाळी दिवे लागणीपासून ते रात्री अकरापर्यंत तुम्ही तुमच्या वेळेनुसार हा उपाय करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर तुळशीसमोर आज पौर्णिमा असल्याने लक्ष्मी प्राप्तीसाठी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. तिथूनच म्हणजेच आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारातूनच चांगल्या आणि वाईट गोष्टी घरामध्ये प्रवेश करत असतात. आणि ज्यावेळेस आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर तुळस असते ती वाईट गोष्टींना कधीही घरामध्ये प्रवेश करू देत नाही. आणि हा जो उपाय आपल्याला करायचा आहे ती घरामध्ये असलेली नकारात्मकता, आपल्या भोवती असलेली नकारात्मकता, आपल्याला असलेले दोष घालवण्यासाठी करायचा आहे. आता हा उपाय तुम्हाला तुमच्या मुला मुलींसाठी करता येईल. अगदी बाहेरगावी हॉस्टेलवरती राहणारे, विदेशात राहणाऱ्या मुलांसाठी देखील हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. तर हा उपाय करण्यासाठी एक आसन घ्यायचं. देवघरासमोर देखील तुम्ही हा उपाय करू शकता. देवघरासमोर बसून हा उपाय करता येत नसेल तर हॉलमध्ये केला तरीही चालेल. तिथे एक तुम्हाला आसन टाकायचं आहे. उपाय कधीही जमिनीवरती बसून करू नये, त्यासाठी आसन किंवा पाट घ्यावं, कारण असं केल्याने तुम्ही केलेली सेवा किंवा उपाय जो आहे तो पृथ्वीला जाऊन मिळत असतो. तर हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो प्रत्येकासाठी करायचा आहे आणि प्रत्येकासाठी ह्या ज्या वस्तू आहेत त्या वेगवेगळ्या वापरायच्या आहेत. आणि आसनावरती बसवत असताना दक्षिणेकडे त्यांचं मुख होणार नाही अशा पद्धतीने त्यांना आसनावरती बसवायचं आहे, कारण दक्षिण दिशा जी आहे ती यमाची दिशा मानली जाते. घरातील कोणत्याही व्यक्तीपासून तुम्ही या उपायाला सुरुवात करू शकता, अगदी स्वतःपासून किंवा घरातील कर्त्या व्यक्तीपासून, वयोवृद्ध असेल किंवा अगदी छोट्या मुलापासून. ज्या व्यक्तीला तुम्ही सर्वप्रथम बसवलेलं आहे त्या व्यक्तीवरून आपल्याला जी वस्तू ओवाळून टाकायची आहे त्यासाठी आपल्याला घरामध्ये असलेलं खडेमीठ घ्यायचं आहे. खडेमिठाचे अनेक उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. खडेमिठाची उत्पत्ती ही समुद्र मंथनातून झालेली आहे, त्यामुळे खडेमीठ लक्ष्मीला प्रिय तर आहेच, पण आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता घालवण्यासाठी अतिशय प्रभावी मानल्या जातं. त्यामुळे आपल्याला अगदी मूठभर खडेमीठ या उपायासाठी घ्यायचं आहे. खडेमीठ घरात नसेल तर ते विकत आणा आणि त्याच मिठाचा तुम्हाला वापर करायचा आहे. आता मूठभर आपण खडेमीठ घेतल्यानंतर हे तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये घेऊ शकता किंवा तुम्ही हातात घेऊ शकता. आता या खडेमिठासोबतच अजून एक वस्तू तुम्हाला त्यावरती ठेवायची आहे, ती म्हणजे दोन अख्ख्या फूल असलेल्या लवंगा या मिठावरती तुम्हाला ठेवायच्या आहेत.
तर आता हे खडे मीठ आणि दोन फूल असलेल्या लवंगा ज्या आहेत त्या आपल्याला उजव्या हातामध्ये पकडायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला त्या व्यक्तीवरून डोक्यापासून ते पायापासून असं सात वेळा हे खडीमीठ आणि त्या लवंगा उतरून घ्यायच्या आहेत. उतरून घेत असताना घड्याळाच्या काट्याच्या दिशेने उतरायच्या. उतरून घेत असताना जेही दोष, नकारात्मकता, संकट, विघ्न येतात ते संपूर्णपणे नष्ट व्हावेत यासाठी प्रार्थना करायची आहे. किंवा तुम्ही इष्टमिष्ट भूताखिताची, आल्या गेल्याची, आईबाबांची, सगळ्यांची चुलीत जाऊ दे असा मंत्रसुद्धा म्हणू शकता. आता पहिल्या व्यक्तीवरून अशा प्रकारे हा उतारा केल्यानंतर कुटुंबातील प्रत्येक सदस्यासाठी वेगवेगळ्या ह्या दोन वस्तू घ्यायच्या आहेत आणि अशाच प्रकारे उतारा करायचा आणि उतरून घेतलेल्या ज्या वस्तू आहेत त्या तुम्हाला एखाद्या प्लेटमध्ये जमा करायच्या आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तुमची मुलगी असेल, मुलीचा मासिक धर्म आलेला असेल तर अशा वेळेस हा उपाय करता येणार नाही. पण तुमची बाहेरगावी शिकत असलेली मुलं किंवा विदेशात राहणारी मुलं असतील त्यांच्यावरून हा उतारा कशा प्रकारे करायचा, तर पहा तुम्ही त्यांच्या फोटोवरून किंवा त्यांना तुम्ही व्हिडिओ कॉल करू शकता आणि व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून तुम्ही अशाच प्रकारे सात वेळा जे मीठ आणि लवंगा आहेत त्यांच्यावरून उतरून घेऊ शकता. कुटुंबातील सर्व सदस्यांवरून उतरून घेतलेल्या ह्या सर्व वस्तू एका प्लेटमध्ये तुम्हाला जमा करायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला घराबाहेर जायचं आहे. घराबाहेर जिथे कुठे एखादं झाड असेल त्या झाडाखाली तुम्ही ह्या दोन्हीही वस्तू टाकून द्यायच्या. अगदी घराच्या बाहेर झाड वगैरे नसेल तर अशा ठिकाणी टाका जिथून ते कोणाच्याही पायाकडून ओलांडल्या जाणार नाही. बघा, आपल्या घराच्या बाहेर एखादी तरी डस्टबिन वगैरे ठेवलेली असते, त्या डस्टबिनमध्ये तुम्ही ह्या वस्तू टाकून देऊ शकता. हा उपाय करण्यापूर्वीच तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं एक बकेट भरून पाणी घ्यायचं आहे आणि आपल्या घराबाहेर ठेवायचं आहे. एक मग्गा आणि बकेट भरून पाणी ठेवायचं. घरासमोर तेवढी जागा नसेल, म्हणजे तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहताय आणि तुम्हाला फ्लॅटच्या बाहेर तसं पाणी ठेवता येत नसेल की जिथे तुम्ही हातपाय वगैरे स्वच्छ धुवू शकाल, तर मग तुम्ही हा उपाय केल्यानंतर घरात यायचं. घरात आल्याबरोबर तुम्हाला आधी बाथरूममध्ये जायचं आहे, हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी स्वामींचं, आपल्या देव्हाऱ्यातील देवी देवतांचं दर्शन घ्यायचं आहे आणि आपल्या कुटुंबाच्या रक्षणासाठी जीही नकारात्मकता, जेही दोष आपल्या कुटुंबाभोवती असतील ते संपूर्णपणे नष्ट व्हावेत यासाठी प्रार्थना करायची आहे. तर असा हा उपाय आज आलेल्या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी नक्कीच करून बघा, तुम्हाला घरामध्ये खूप फरक जाणवेल. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते, इथेच व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.